अरे गोपीचंद पडळकर आले. पलीकडे क्रेनच्या बाजूला.
या कोपऱ्याच्या तिकडं पण आहेत का?
बिल्डिंग वरती आहेत, वरती.
बिल्डिंग वरती पण आहेत का? महिला मंडळ दिसते का मी? हो, तिथून तिथे येऊ नका, ह्याच्यावर दहीहंडीवर, नाही तर या चढत चढत क्रेनवर. घ्यायचं आमदार?
हो, नक्कीच घ्यायचं.
ड्रायव्हर कोण कोण आहे आपल्या गावात? ड्रायव्हर, ड्रायव्हर हात वरती करा ड्रायव्हर. भाऊ तू पण आहे? लायसन दिलंय का? नक्की का? बिन लायसन्स चालवतोय. घ्यायचं? हा, मग त्यांचं होऊ देत आधी, त्यांचं आगमन होऊ देत, मग गाणं घ्या. आगमन झाल्यानंतर आपण पुढची गाणं घेऊया.
नक्कीच. शहाजी बापूंनी या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं आणि म्हणूनच व्यासपीठावरील सगळी मंडळी दिघे साहेबांना आणि बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करताय. आपण सर्वांनी एकदा घोषणा द्यायची आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
एकनाथ शिंदे.
वाड्याची दाढी आहे, दाढी मजबूत आहे, नेता सुद्धा मजबूत आहे, कारण ही सातारची ओळख आहे. आमचा नेता महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आवाज आहे. आदरणीय गोपीचंद पडळकर, आदरणीय शहाजी बापू पाटील आणि मानाची हंडी फोडण्याचा करताय. वाजव गाणं. मान्यवर मंडळींचे सन्मान या ठिकाणी संपन्न होतात.
मी विनंती करतो व्यासपीठाला. हंडी फोडली आणि बापूंनी प्रसाद सुद्धा काढलाय. आणि बापू, हा संघर्षाची हंडी आपण फोडली आहे. हा संघर्ष नक्की संपणार आहे. आणि पुन्हा या दहीहंडी उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं आलात. सन्मान्य दिग्विजय दादा पाटील आणि सन्मान्य दादासाहेब लवटे या दोघांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मान्यवर मंडळींचे सन्मान या ठिकाणी होत आहेत. विनंती करतो, तो सन्मान आपण या ठिकाणी स्वीकारायचा आहे. देतो.
त्यांच्यात.
मी विनंती करतो, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळींचे सन्मान या ठिकाणी होतात. विनंती करतो, जतचं वैभव ज्या नेतृत्वाच्या स्वप्नातून उभा राहत आहे आणि जत आणि अखंड महाराष्ट्र ज्या नेतृत्वाकडं ओबीसींचा चेहरा म्हणून पाहतात, तो आपला हिंदुत्वाची बुलंद तो सन्माननीय लोकप्रिय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेबांचा सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो सन्माननीय
या ठिकाणी जत.